आधी तो स्त्रीचं रूप धारण करायचा, कधी साडी नेसायचा, कधी सलवार कमीज घालायचा. यावर छान मेकअप, नट्टापट्टा करून तो रात्री घराबाहेर पडायचा. रस्त्यांवर चालणाऱ्या पुरुषांना आपल्याकडे आकर्षित करायचा आणि कोणी त्याच्या जाळ्यात अडकलं की तो त्या व्यक्तीला घेऊन दूर कुठेतरी जायचा आणि त्यांच्यासोबत लैंगिक संबंध ठेवून त्यांच्याकडूनच पैसे मागायचा. कोणी पैसे दिले तर ठीक, पण जे कोणी पैसे देत नाही त्याचा तो तिथल्या तिथे खून करायचा. बरं, इतकं करून तो थांबायचा नाही, तर त्या सगळ्या मृतदेहांवर एक खास शब्द लिहायचा. आता तुम्हाला ही गोष्ट जरा फिल्मी वाटेल, पण अशा केसेस खरंच घडल्या. ही गोष्ट आहे पंजाबमधील एका गे सिरियल किलरची. कोण होता हा सिरियल किलर? त्याने हे सगळं का केलं आणि तो असा कोणता शब्द लिहायचा? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पोलिसांना त्याचा शोध कसा लागला, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर गेल्या वर्षी 18 ऑगस्ट 2024ला पंजाबमध्ये रूपनगर पोलिसांना किरतपूर साहेबमधील गडमोडा टोल प्लाझाजवळ एक मृतदेह आढळला. चहाची टपरी चालवणाऱ्या 37 वर्षीय मक्तूल नावाच्या व्यक्तीचा तो मृतदेह होता. ज्या प्रकारे या व्यक्तीला मारण्यात आलं होतं ते पाहून पोलिसांना संशय आला, कारण त्याच्या आधी साधारण महिन्याभरात रूपनगरमध्ये एकामागून एक 3 खून झाले होते. हे तिघही पुरुष होते आणि तिघही लुटले गेले होते. तिघांचेही मृतदेह रस्त्याच्या कडेला आढळले होते. काहींचा गळा दाबण्यात आला होता, काहींचा गळा कापण्यात आला होता. शिवाय त्या सगळ्यांवर विटा आणि दगडांनी ठेचलं सुद्धा होतं. आणि महत्वाचं म्हणजे या सगळ्यांच्या मृतदेहावर एक कॉमन शब्द लिहिलेला होता, तो म्हणजे धोकेबाज. पोलिसांना या सगळ्या केसेसचा एकमेकाशी संबंध असल्याचा संशय आला, पण यामागचा खुनी कोण हा सर्वात मोठा प्रश्न होता. अशातच त्यांच्या लक्षात आलं की मक्तूलचा मोबाईल त्याच्या बॉडीजवळ, त्याच्या घरच्यांकडे किंवा त्याच्या टपरीजवळ कुठेच नाहीये. मग त्यांनी हा नंबर ट्रेस केला आणि ते एका व्यक्तीपर्यंत पोहोचले. पण त्याने हा फोन एका माणसाकडून नुकताच विकत घेतल्याचं सांगितलं. शिवाय तो फोन कोणाकडून घेतला त्याचं वर्णनही त्याने केलं. पोलिसांनी त्याप्रमाणे स्केच बनवून घेतलं, पण जे स्केच तयार झालं ते पाहून सर्वांनाच धक्का बसला, कारण स्केचमध्ये तरी तो चेहरा एखाद्या पुरुषाप्रमाणे आणि पेहराव एका स्त्रीचा वाटत होता. पोलिसांनी लगेचच तपास सुरू केला. साधारण 3 महिने तपास केल्यानंतर एका माणसाला पोलिसांनी या प्रकरणी अटक केली. Ram Swaroop असं त्याचं नाव होतं. त्याला सोधी या टोपण नावाने ओळखतात आणि तो एक सलून चालवायचा. पोलिसांनी जेव्हा त्याची चौकशी केली तेव्हा त्यांनी एक एक करून सगळ्या गोष्टींचा खुलासा केला. खरं तर त्याला लहानपणापासूनच मुलींचे कपडे घालण्याची आणि मेकअप करण्याची आवड होती, पण बाकी तो नॉर्मलच होता. पुढे तो शाळा पूर्ण झाल्यावर 2005 मध्ये दुबईला गेला. तिथे त्याने मजूर म्हणून काम केलं आणि 2006 मध्ये तो पुन्हा भारतात परत आला. त्यानंतर त्याचं लग्न झालं, त्याला 2 मुली आणि एक मुलगा सुद्धा आहे. पण तो बायसेक्शुअल असल्याची त्याच्या बायकोला शंका आली आणि त्यामुळे त्याच्या बायकोने त्याला घरातून हाकलून दिल्याचं त्याने सांगितलं.
मग त्याने त्यातूनच पैसे कमवायचं ठरवलं. आधी तो आपल्या सेक्शुअल डिझायर पूर्ण करण्यासाठी गे झाला आणि नंतर त्याने सेक्स वर्कर म्हणून काम करायला सुरुवात केली. यासाठी तो दिवसा नॉर्मल पुरुषांचं रूप घ्यायचा आणि रात्री स्त्रीचं रूप. तो मजूर, ट्रक चालक किंवा रस्त्याच्या कडेला चहा विकणाऱ्या लोकांना टार्गेट करायचा. त्यांना कारमधून लिफ्ट द्यायचा, मग त्यांच्यासोबत शारीरिक संबंध ठेवायचा. त्यानंतर त्यांना मारून टाकायचा आणि हत्या केल्यानंतर तो त्यांच्या अंगावर धोकेबाज असं लिहायचा आणि त्यांची माफी सुद्धा मागायचा. बऱ्याचदा तो महिलेच्या वेशात असायचा आणि तो बायसेक्शुअल असल्याचं उघड होईल या भीतीने त्याने या हत्या केल्याचं त्याने पोलिसांना सांगितलंय. दरम्यान 18 ऑगस्टला जो मृतदेह सापडला त्याआधी जवळपास 1.5 वर्ष अशा प्रकारचे सुमारे 11 खून झाल्याची नोंद झाली होती. पण रामस्वरूपला या खुनांबद्दल विचारल्यावर त्याने इतके खून केले होते की त्याला खरा आकडाच आठवत नसल्याचं त्याने पोलिसांना सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी त्यावर योग्य ती कारवाई केली, त्याला शिक्षा सुद्धा झाली. पण आजही पंजाबमधल्या लोकांमध्ये या गे सिरियल किलरची भीती आहे एवढं मात्र नक्की. अशाच क्रिमिनल स्टोरीज जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.